नमस्कार दिव्यांग बंधू भगिनींनो, तीन डिसेंबर हा जागतिक दिव्यांग किंवा अपंग दिन म्हणून साजरा केला जातो. माझ्याकडनं आपल्या सर्व दिव्यांग बंधू भगिनींना व पुढील आयुष्य दीर्घ आयु आरोग्य असणारं लाभावं अशा प्रकारची मनपूर्वक अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्याला विनंती करतो की दिव्यांगत्व हे आपल्या शरीराला जरी आलं असलं तरी मनाला येणार नाही याची काळजी आपण सतत घेतली पाहिजे. एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की दुसऱ्याच्या दयेवर जगण्यापेक्षा स्वतःच्या हिमतीवर जगण्यामध्येच खऱ्या अर्थानं पुरुषार्थ आहे. हेनरी विस्कार्डी सारखा कमरेखाली पाय नसलेला माणूस विमानाची सामुग्री पुरवणाऱ्या ॲबिलिटी नावाच्या कारखान्याची उभारणी करतो व आपल्या क्षमता सिद्ध करतो. हात पाय वजा केल्यावरही आपलं शिल्लक राहिलेलं आयुष्य उत्साहानं जगता येतं हे त्यानं जगाला दाखवून दिलं. तोच आदर्श आपण डोळ्या.